शेती व्यवसाय करताना कोणतेही उत्पादन पिकवत असताना त्या पिकावरील पडणाऱ्या रोगांची व त्यावरील उपाययोजनांची माहिती शेतकरी मित्रास असणं आवश्यक आहे. केळीसारख्या फळबागेला तर अगदी काटेकोरपणे जपावे लागते. केळी उत्पादक शेतकरी मित्रांमध्ये अशा समस्यांवर चर्चा घडवून त्यांच्या ज्ञानात भर टाकणाऱ्या महाधन सॉल्युटेक आयोजित महाधन प्रश्न शृंखलेतला आजचा हा तिसरा प्रश्न. केळी पिकात पोंगा वाकडा होणे किंवा शेंड्याकडे पोंगा जळतो याची कारणं आणि उपाय काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळी पिकाच्या दर्जेदार वाढीसंबंधित हा प्रश्न आहे. केळीच्या रोपांचा पोंगा वाकडा होणे म्हणजे कॅल्शियम या अन्नद्रव्याची कमतरता तसेच क्षारयुक्त जमिनीत खास करून चुनखडी किंवा सोडियमयुक्त जमिनीत मुख्य अन्नद्रव्यासोबत जस्तसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पोंगा जळण्याची अडचण येते. पोंगा वाकडा होऊ नये किंवा जळू नये यासाठी जमिनीच्या मशागतीवेळी किंवा बेसल डोसमध्ये बेन्सल्फ सुपरचा वापर केल्याने जमिनीतील चुनखडीचा परिणाम पिकावर होऊ देत नाही. त्याचबरोबर वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत महाधन सोलटेकच्या पहिल्या ग्रेडसोबत स्ट्रॅट्सचा ड्रीपमधून वापर केल्याने सोडियम तसेच इतर क्षार मुळीच्या कक्षेत येत नाहीत, तसेच गरजेच्या सर्व अन्नद्रव्याची पूर्तता होते. परिणामी रोपांची वाढ चांगली जोमाने होते.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.